Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र सरकारने जर आरक्षण दिलं नाही तर सगळ्या जागा आम्ही लढवणार आहोत. राखीव मराठे तर सगळे लढवणार, बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार आहोत. आम्ही सगळ्यांना निवडून आणू. हा महाराष्ट्रातला पहिला उठाव असेल. सर्वसामान्य लोक सत्तेत गेले हे पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा घडणार, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिलाय. मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील राज्यात शांतता रॅली काढत आहेत. ही रॅली काल पुण्यामध्ये दाखल झाली होती. रॅलीचे जल्लोषात स्वागत कात्रज येथे करण्यात आले. त्यानंतर ही रॅली स्वारगेट मार्गे सारसबागेसमोर आली आणि तिथून डेक्कन येथे रॅलीचा समारोप झाल्यानंतर जरांगे पाटील यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधला. काल रात्री तब्येतीच्या कारणास्तव पुण्यातच थांबले होते. आज सकाळी पुन्हा त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. जरांगे पाटील म्हणाले, आता बीपी कमी आहे, आज रात्री उपचार घेणार आहे. सध्या तब्येत बरी आहे. पाच सहा दिवस उपचार घेण्यास सांगितले आहे, पण दौरे असल्याने मी सगळ्या कार्यक्रमाला जाणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. ओबीसी आणि मराठा दोन्ही समाजात आरक्षणाबाबत पाटील म्हणाले, आरक्षणाबाबत सामान्य ओबीसी आणि मराठा सगळे एकत्र आहेत. त्यांना आरक्षण असून ते लढत आहेत. आम्हाला नाही तर आम्ही किती लढायला पाहिजे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. मराठा हे जातीवादी नाहीत, कुणबी आणि मराठा हे एकच आहेत. दोघांनाही आरक्षण मिळणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.